नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. वनमंत्री गणेश नाईक आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातला वाद हा आता आणखीन चिघळणार असं वाटायला लागलेलं आहे. याचं कारण म्हणजे गणेश नाईक यांनी सिडकोतल्या भूखंडाच्या बाबतीमध्ये एक जोरदार हल्ला चढवलेला आहे. ते म्हणजे नगर विकास खात्यातल्या काही मंडळींनी, कर्मदरिद्री लोकांनी हा भूखंड बिल्डरांच्या घशात घातलाय असा हल्ला चढवत त्यांनी एकनाथ शिंदे यांना लक्ष्य केलेलं आहे. आणि त्यामुळे आता या दोघांमधला वाद हा पुन्हा एकदा टोकाला जातोय का अशी चर्चा सुरू झालेली आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, का गणेश नाईक यांनी एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलेलं आहे, भूखंडाचा नेमका हा सगळं प्रकरण काय आहे, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातला जो वाद आहे तो काही आजचा नाही आहे, तो काही नवीन नाही आहे, तो खूप जुना वाद आहे. अगदी आनंद दिघेंच्या पासून हा वाद चालत आलेला आहे. आत्ता महापालिका निवडणुकीच्या काळामध्ये हा वाद इतका टोकाला गेला की गणेश नाईकांनी एकनाथ शिंदे यांना भूखंड चोर असं म्हटलंय. त्यानंतर या राक्षसाचं दहन करायला पाहिजे असंही गणेश नाईक ठाण्यामध्ये येऊन म्हणाले. आणि तेव्हा असं वाटलं होतं की आता हा वाद प्रचंड पेटणार आणि तो पेटलाही. पण निवडणुका पार पडल्या महापालिकेच्या, नवी मुंबईची सत्ता ही भाजपकडे आली. अर्थात पर्यायाने ती गणेश नाईक यांची सत्ता ही नवी मुंबई महापालिकेवर आली आहे. त्यामुळे आता हा वाद शमेल असं वाटलं होतं, पण ती काही चिन्ह दिसत नाही आहेत. आज नवी मुंबईतल्या वाशीमध्ये जेव्हा जनता दरबार गणेश नाईकांनी भरवला, या जनता दरबारमध्ये बोलत असताना गणेश नाईक एकदम संतापले आणि ते म्हणाले की जर का मी माझ्या नवी मुंबईतल्या लोकांसाठी काही चांगलं काम करू शकत नसेन तर या मंत्रिपदाला काही चाटायचं आहे का? आज मी सिडकोचे जे भूखंड आहेत ते काही दिवस मागतोय का, तर मला तिथं रुग्णालयं सुरू करायची आहेत, मला शाळा सुरू करायच्या आहेत, मला नवी मुंबईकरांसाठी तिथे गार्डन्स तयार करायची आहेत आणि या चांगल्या कामांसाठी मला भूखंड हवे आहेत म्हणून मी ते भूखंड मागतोय. परंतु या सगळ्या कर्मदरिद्री नगरविकास खात्यातल्या मंडळींनी हे भूखंड बिल्डरांच्या घशामध्ये घातलेले आहेत. आणि एक मंत्री म्हणून जे मी मंत्रिमंडळामध्ये बसतो त्या मंत्रिमंडळातले नगरविकास खात्यातली लोकं हे अशा पद्धतीचं काम करतात याची मला लाज वाटतीये.
जर मी माझ्या नवी मुंबईकरांसाठी जर काही चांगलं काम करून दाखवणार नसेन, जर माझ्या हातनं काही चांगलं काम होणार नसेल तर मग माझ्या मंत्रिपदाचा तरी काय अर्थ आहे? हे मंत्रिपद काय चाटायचं आहे का? अशा शब्दामध्ये त्यांनी आज वाशीतल्या जनता दरबारमध्ये उद्वेगानं हे उद्गार काढलेले आहेत. आणि हे उद्गार काढत असताना त्यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलेलं आहे, कारण एकनाथ शिंदेंकडेच नगर विकास खातं आहे आणि त्यामुळे या खात्याकडून हे सगळे भूखंड जे आहेत हे बिल्डरांच्या घशामध्ये घातले जात आहेत, हा थेट आरोप गणेश नाईकांनी केला आहे. आता याला जशी जुन्या वादाची एक किनार आहे तशी आता नव्यानी जी एक किनार याला प्राप्त होतीये ती म्हणजे भाजप आणि एकनाथ शिंदेमधला जो वाद आहे तो आता वाढत चाललेला आहे. तो वाढत यासाठी चाललेला आहे कारण एकनाथ शिंदे हे आता भाजपला डोईजड होत आहेत. गेल्या 3 स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जर तुम्ही बघितलं तर 2 नंबरचा पक्ष हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेना राहिलेला आहे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची जी घोडदौड आहे त्यामुळे भाजप एकीकडे अस्वस्थही झाला आहे. आज तुम्ही कोल्हापूरसारख्या ठिकाणी जर गेलात तर कोल्हापूरमध्ये जाताना पश्चिम महाराष्ट्रामधनं तुम्ही प्रवास करत असताना काही ठिकाणी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं बोर्डसुद्धा लागलेले आहेत की आता कोल्हापूरसुद्धा आम्ही काबीज करतो आहोत किंवा केलं आहे. थोडक्यात भाजपला पश्चिम महाराष्ट्रावर आपला दबदबा निर्माण करायचा आहे आणि तिथेच आता शिंदेसुद्धा जोरदार मुसंडी मारतायत. आत्ता देखील तुम्ही बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिंदेंच्या मागे खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आपल्याला बघायला मिळत आहे आणि ही सुद्धा एक पोटदुखी ही भाजपला आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना रोखणं, एकनाथ शिंदेंच्या बाबतीमध्ये त्यांना कट टू साईज कसं करता येईल, कुठे कुठे करता येईल याचे सगळे प्रयत्न हे भाजप आता करताय. नवी मुंबईतला हा एक ट्रेलर आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण गणेश नाईक यांचं आणि एकनाथ शिंदेंच्या बाबतीमधलं या दोघांमधनं विस्तव जात नाही हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता पुन्हा एकदा गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना डिवचलेलं आहे. आता एकनाथ शिंदे याच्यावर काय बोलतात किंवा एकनाथ शिंदेंमधले शिवसेनेचे नेते मंडळी काय बोलतायत हे बघणं फार महत्त्वाचं राहणार आहे. पण एवढं बोलूनच गणेश नाईक थांबलेले नाहीत. ते असं म्हणाले की मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगणार आहे की जर का हे भूखंड मला जर का शांत करायचं असेल तर हे भूखंड परत मिळाले पाहिजेत, परत घेतले पाहिजेत, तरच हा गणेश नाईक शांत होऊ शकतो. कारण मला नवी मुंबईमध्ये नवी मुंबईकरांसाठी रुग्णालय, शाळा आणि गार्डन्स बांधायची आहेत. पण अशा पद्धतीचं काम जर नगरविकास खात्याकडनं होत असेल तर मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, असं देखील मी मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, असं गणेश नाईक म्हणालेले आहे. आता खरंच मुख्यमंत्री या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत का? हा वाद आता आणखीन किती चिघळणार आहे हे बघावं लागणार आहे. गणेश नाईकांना नवी मुंबईतला भूखंड हा परत मिळणार आहे का, ज्या कामासाठी त्यांना तो हवाय का? यापुढच्या काळामध्ये या दोघांमधला म्हणजे eknath shinde आणि गणेश नाईक यांचा वाद हा पेटतच जाणार आहे, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय हे तुम्ही नक्की जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.